आदिवासी दिनाची शासकीय सुट्टी जाहीर करा, डॉ.अरविंद कुळमेथे. बिरसा ब्रिगेडचे कळंब तहसीलदारांना निवेदन. यवतमाळ दिनांक तीस जुलै. नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनाची शासकीय सुट्टी जाहीर करावी यासाठी आज बिरसा ब्रिगेडच्या वतीने बिरसा ब्रिगेड अध्यक्ष डॉ.अरविंद कुळमेथे यांच्या नेतृत्वात तहसीलदार कळंब यांच्या मार्फत महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल, मुख्यमंत्री, आदिवासी विकास मंत्री, जिल्हाधिकारी यवतमाळ यांना निवेदन देण्यात आले. सन एकोणीसशे चौऱ्याण्णव संयुक्त राष्ट्राच्या संघाच्या आदेशान्वये भारत सरकारने जागतिक आदिवासी दिवस उत्सव साजरा करण्याचं ठरवलंय. त्याप्रमाणे दरवर्षी देशात आदिवासी जागतिक दिन मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. हा आदिवासींचा संविधान हक्क दिवस आहे. महाराष्ट्रातील आदिवासी मोठ्या संख्येने एकत्र येऊन भारतीय संविधान पवित्र ग्रंथ मानून त्या दिवशी संविधानाचे वाचन करतात. तसेच आदिवासी संस्कृती जतनसाठी सांस्कृतिक कार्यक्रम व आपल्या हक्क अधिकारांचे प्रबोधनाचे कार्यक्रम घेऊन जागतिक आदिवासी दिवस मोठ्या उत्साहात साजरा करतात. हा दिवस आदिवासींच्या अस्तित्व अस्मितेचा असल्याने नऊ ऑगस्ट आदिवासी दिनाची शासकीय सुट्टी जाहीर करावी असे निवेदन कळंब तहसीलदार यांना देण्यात आले. यावेळी बिरसा ब्रिगेडचे डॉ.अरविंद कुळमेथे, प्राध्यापक वसंत कनाके, उमेश एरमे, प्रमोद इरपाते, सुनील मेश्राम, महेश सोयाम, रोशन घोडाम, किशोर कंगाले, दिनेश मडावी, गजानन उईके, बादल जुमनाके, गोलू कनाके, रमेश जांभूळकर, किशोर कासारकर आदी उपस्थित होते.